पाडाला पिकलाय आंबा ग बाई बाई, पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा ग बाई बाई, पाडाला पिकलाय आंबा.
काय वाईट काय चाललंय?
अहो काय नाही बघा ना, अहो आंब्याचं झाड बघा ना, काय आंबे नव्हते, सगळे आंबे खाली पडले म्हणून मला गाणं सुचलं, पाडाला पिकलाय आंबा.
गाणे म्हणते बा चांगले अजून. हा ना, लय मोठा लय. हा हा ना.
हा काय छान बाई हे वातावरण बघून आहे ना माझं मन प्रसन्न झालं.
हम्म. हा.
मला असं वाटतंय ना इकडंच राहावा, इथून परत जाऊच नाही गावाकडं.
हा ना.
हा काय आंबे लटकले, काय निसर्गाची देण असते खरंच.
तो बरं आहे बा वहिनी. नाही नाही, तो बरं आहे म्हटलं.
हा हा माझं काय बरं आहे.
हां, चांगलं चालू आहे तवाला बा.
हा मग माझं चांगलंच चालू आहे, तुमचं काय वाईट चालू आहे?
आता तुला चांगलं माहिती नाही का? हं?
आता मला काय माहिती, मी काय ज्योतिषी आहे का काय, मी काय देव आहे?
अगं पण आता येतोय तो का बसायला सारखं टाइमपासला कोणी राहत नाही मला.
मग आता मग तुम्हाला काही काम नाहीये, काहीतरी काम धंदा करा म्हणूनच म्हणते, रिकाम बसू नका.
काम नाही धंदा नाही काय. वहिनी ते याचं महादेचे पोर पळून गेले म्हणा.
हा हा का?
हा तुला माहित नाही का?
नाही बा, मला नाही माहिती बाय. तुम्हाला कसं काय माहिती आहे?
काही लोक काय शिकले काही नुसतं घेऊन पळा ते.
बरं बाई, चांगलं आहे, लोकांना काही काम नाही धंदा नाही, आणि तुम्हाला लय पंचायत आहे, साऱ्या गावाच्या पंचायत आहे तुम्हाला.
हम्म.
याची पळून गेली, त्याची पळून गेली, याची आली त्याची गेली, काय खरंय तुमचं?
तुम्ही काय बसले इकडं आजले निवांत?
बसले असेच जरा, म्हटलं बसाव जाऊन रानात मस्त.
घरी काही काम नाही का तुम्हाला?
नाही मला काम लई आहे, मी रानात चक्कर मारायला आले होते, म्हटलं मारा चक्कर, पण असे आंबे बिंबे लटकलेले दिसले मस्त झाडाला.
हा हा का? हा. कुठं लटकले?
हे काय बघा ना, अरे मग आणि पडले खाली मस्त, म्हणून मला सुचलं गाणं, म्हणून मी बसले निवांत, तर तुम्ही येऊन टपकले बाय.
हां हां. <laughs> तुला तर माहिती आहे मी केव्हा येऊन टपकत आहे.
हा कवा येऊन टपकतो ते अल्लाउद्दीनचा चिराग आहे तुम्ही.
हा ना.
हम्म काय मोक्याचं बोला
बरं एखादं पाहिजे ना आपल्याला असेल तर
काय
वरच्या.
बाई भाऊजी, काय तुमच्या जीवाला लाज बीज
हा आवर आवर तो गंज आवर, नको येडपाना करू.
हे काही बोलत बाई तुम्ही?
हा दे दे एखादं काढून आवर. अरे तुझी जाऊ वारून किती दिवस झाले तुला माहिती आहे ना? हं?
हे असलं काही बोलत नाही बाबा, मला नाही पडत असं बोललेलं बरोबर, तुला सांगून ठेवत पहिले.
हा नाही नाही येडपाना नको करू. आवर मला माहिती आहे आवर.
हा काय माहिती तुम्हाला?
तू किती जण जमून दिलं आतापर्यंत?
मग जमून दिलं तर काय आता तुमचं वय कुठं, तुम्ही कुठं,
वयाचं काय तिला, वयाचं काय घेणे वहिनी? हा माणसाचं मन ते करतं, माणसं काय माहिती आहे का?
जमून दिलं. बघल बाई एखादी आली ना लक्षात तर.
नाही लक्षात नाही आहे तो का तू सांग.
अहो अशी काय रस्त्यावर पडलं काय?
हा आवर आवर दे दे एखादी.
हा दे एखादी एका तमाशा असा.
हे काय आहे तो काय मला माहिती आवर.
हा
बाबरा का वहिनी?
काय सामा
काय नाही बसा,
हा हात यायचं बंद झालं होतं ना?
ते त्यांचं खरं आहे, कधी काय तर कधी काय.
हम्म?
म्हणजे हां
वहिनीला म्हणलं तो काय दे एखादं काढून मला.
काय?
वर्जन.
हां काय चोर
वर्जन रे. अरे बाई.
त्या शिका
पाहिलं का आता? हा म्हातारा पण एक
तरी तरी म्हणलो होतो ना वहिनी, तू याच्या नादी लागू नको.
कोण लागत आहे यांच्या नादी?
हा तेच मागल, तेच मागल. हा
यांच्या नादी कोण लागत आहे? धड येडे ना धड शहाणे हे.
नसेल ना वहिनी, जाऊ दे, आपणच जाऊ मरू दे.
हां
ओ नीट बोला जरा, नीट बोला. जिभेला हाडबीड काय आहे का नाही?
त्याच्या पोराला जर माहीत पडलं ना, चेडी काढून मारी.
हा हा याची बी सोय राहणार नाही.
हा
हा सगळं विसरून जाताल.
हा त्याच्यामुळं मी आहे ना इकडे येत नाही.
हा
घरी एकदा दोनदा गेलो तर ते सोनबाईनं पाहिलं, तीच मला बोलली होती.
मग
नाही पण तू एखादं पाय फक्त जाऊ दे मग.
हा म्हणे इकडे.
काय बोला बाई बाबूरावला?
खरं दुसरं पाय दुसरं असं म्हणलं.
हा का काय नाही तुमच्याकडे झालं होतं.
हा बरं काय म्हणता, काय चाललं आता? तुमचं काय काम होतं माझ्याकडं?
माझं काय तुम्हाला माहिती ना, मला तुमच्याशी बोलायची दिवस जात दिवस जात दिवस
करमत नाही, दिवस जात नाही, पोट भरत नाही. हागायला मुताला येतं का? ते बी नाही येत.
येत.
काय बाई काय करावं आणि काय नाही.
वहिनी झोपलो का? फोटो पाहत बरं का तुमचा आला.
माझं फोटो कोण पाहता?
<laughs> झोपला नाही त्याशिवाय ना.
म्हणजे फोटो काढून नेले का तुझे?
हा, मग फोटो आहे ना.
आता पाहिले ना.
आता बाई अहो एखाद्या देवाचं पुस्तक वाचावा, देवाला नमस्कार करावा, मग चांग झोप लागती, चांगले विचार करावा.
अहो त्याला झोपच लागत नाही. वहिनी तुम्ही स्वप्नात आल्या का मन प्रसन्न होऊन जातं.
<laughs> मग मग बरोबर, मग बरोबर जेवतो.
फोटो पाहिला का स्वप्नात बरोबर येतं रात्रीच्या.
बरोबर. हा तवाल्या.
<laughs> मग काय नाही.
चांगली हाणली पाहिजे तुम्हाला स्वप्नात.
नाही आणते नाही स्वप्नामध्ये, स्वप्नामध्ये आणते नाही.
काय बाई, हे बाई माझ पोर आले, हे माझ पोर आले.
आणि जाऊ दे ना, देखते आपण काय करतोय, कुठं काय करतोय.
मग जा तो काय करावं आपण इकडं का काय करू राहिले, बसले फक्त बघ.
नाही नाही त्यांना पटत नाही तुमच्याशी बोललेलं.
का बरं?
हा
नाही नाही माझ्या पोरग म्हणतो ते दोघांशी बोलू नाही त्यांच्याशी, पोराला माझं आवडत नाही.
बरं या बा, या बा वहिनी, माई बायको 4-5 वर्षापासून जायले, तसपासून तुमच्याकडे येतो ना मी.
माहीत आहे मेलीच आहे, डायरेक्ट जाईल.
हां आणि याची तर जायलाच आहे. हा
मग आता मी काय करू
आता तुम्ही तर दुसरं कोण आहे आम्हाला
हा मग बोला चालायला दुसरं काय.
आता बाई?
घ्या समजून समजून दुसरं.
हा
अहो मला नाही एवढा टाइम. चल बाई मा पोरग आलं मला बोललेलं ते.
हा येऊ द्या बसा.
नको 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 मा पोरग आलं मला बोललेलं ते.
हा वहिनी काय घाबरा त्या नाही, जन्म तुम्ही त्याला दिला का त्याने तुम्हाला दिला?
तुम्ही काय दिवसा घाबरता बाई.
अहो पोरांना घाबरावं लागत आहे आता, पोरं मोठे झाल्यावर.
हा काय बोला काय आम्हाला काय पोरं नाही का?
हा
हा तुम्ही मोक्कार रे, मी नाही बाई मोक्कार तुमच्यासारखी.
हम्म. हा
मग
हा हा पोरग मला विचारली इकडे काय करू राहिली,
मला माहित नाही.
माय पोर
दोन तीन
मी म्हणलं मी आता राहणार चक्कर मारून येते 5 मिनिटात.
काय रे वहिनी तर दोन तीन ठिकाणी आपण पाहिलं नव्हतं, येत होते ते दोघं जण.
काय
हा आणि तो गुग्यान
कोणते दोघं जण?
हे बघा, हे बघा, मी तुम्हाला काय म्हंटल होतं?
कांगण्या.
खरे कुत्र्या मारे हो.
हा
काय
इथं काय जेवण आहे का माय वावरात?
काय बरं काय आम्ही उचललेला का वावर तो?
हा
तुम्हाला माहिती का, हा माणूस ना रोज आपल्या घरी येतो.
नाही वावर उचललेला का?
मी जाऊन दे जाऊन दे म्हणते, पण रोज येतो.
खरे बाब्या.
मग काय काय केलं आम्ही? का
हा तुला मी सांगितलं होतं ना त्या दिवशी गावात, माझ्या घराकडे यायचं नाही आणि वावरात यायचं नाही.
होय ना का सांगा ना काही समजून.
हो अहो, काय सांगा काय
हा मी काय सांगू, तुम्ही कशाला येता रोज रोज घरी?
तुला कळत नाही का? तू काय गप्पा मारीत बसली त्यांच्यासोबत?
म्हणजे
अरे मी काय म्हणते, मी आहे ना या बाबूरावला 56 वेळेस सांगितलं आमच्या घरी येऊ नका, तरी पण ते येतात.
काय काय बाई.
आणि आता बी ना इथं मी बसलेले होते चांगली.
अरे मग एखादं लाकूड काढायचं, यांच्या अशा पोटऱ्या हाणायच्या ना.
हा, तेच करणार मी आता पुढच्या.
तू काय गप्पा मारीत बसली?
अरे पुढच्या वेळेस मी ते तोंड आणि पोटऱ्या दोन्ही बी झोडणार आहे.
आणि का रे,
अहो ते नाहीये.
हा आणि हे हे हे
तुला काही काम नाही का दुसरं? हा, थोबड वर करून चालला इथं.
माझं काही नाही, मी कुठं काय बोलतो का वहिनी?
हा
तुम्हाला पण मी भरपूर वेळा बघितलंय, समजलं ना? आमच्या घराच्या वावरात काय
काय काम काय होतं तुमचं?
नाही नाही गप्पा मारायला दुसरं काय नाही.
हे आंबे द्यायला आलतो आंबे.
नसतं काम. आंबे
हा
आंबे मग
ऐका ना,
यांच्या बापाचं झाड आहे आंबे न्यायला.
गेले.
नाही ना, वहिनी विचारलं तेव्हा अजून उतरेल खाली.
तुम्ही खोटं बोलताय. हे दोघं आले ना तुम्ही पण गुलू गुलू गप्पा मारत बसताय.
काय बाई तू काय येडीबिडी झालं का? यांच्याच गुलगुल गप्पा मारा कोणाला वेळ आहे का?
अगं आम्ही देर भाऊजाई आम्ही
मग इथं का बसले होते तुम्ही?
अगं ते वहिनी म्हणतात मला वहिनी.
देर भाऊजाई तुला कळतंय का?
मग
वहिनी ते आमच्या
वहिनी म्हणते.
बाजार भाव द्यायचं ना ते
देर भाऊजाई ना
मग
होय,
काय बोल राहिले
मग
आणि दीर भाऊजाच्या नात्याला
खोटं बोलता का?
मग काय
काही बी कलंक नको लावू बाई असं तू.
पण तू काय लाग, तुला काम नाही काही?
म्हणजे काय रे तू तर मग ताते ताते बोल
हा,
तुला काम नाही का?
अरे मी काय केलं? मी थोडी म्हणते त्यांना या माझ्याशी गप्पा मारायला.
हा?
अहो आता पण तुम्हाला
उठून
वहिनी पण तुम्ही आज का
समजलं
जायचं ना,
बरं बोल राहिला, घाबरत का बरं तुम्ही?
पाहिजे ना.
उठून जायचं घरी, उठून
काय माहिती.
हा
जायचं.
अरे मी उठूनच चालले होते, पण मी म्हणलं हे दोन चार आंबे पडले ते घ्यायचे होते, मग ते येऊन बसले म्हणून मी बोलत उभे
हा,
चांगले बसले, तुला काही काम नाही, त्यांना काही काम नाही, थोबड वर करून चलत येतं.
राहिले.
गावात लोक काय बोलतील आपल्याला असं
अरे पण पक्का तू चांगला ताते ताते म्हणायचं, तुला काय झालं असं?
हा काय रे
केल्यावर?
हा,
हा काय झालं असं?
तात्या तात्या बरं तो आम्हाला.
कोणी काय भरवलं काय?
हा?
कोणी काय भरवलं नाही,
मग
तुला लोकांचं ऐकतो बरं का.
तुमचे रंग दिसतायत ना.
मग घरी आले आणि त्याला काय होतं गप्पा
काय होत
हे बघा, पटत नाही बरं काही
शप्पा मार हे बा असं टाइमपास होत नाही.
घरचेच माणसं आहे का काही?
आपल्याला, पटत नाही.
अरे हा
यांचे गावात काय नाव आहे, काय यांचं नाव बदनाम आहे ना मला माहिती आहे.
माहिती मला माहिती.
याला सगळे नालायक म्हणतात गावात.
अहो आत्या, ह्यांना असंच
लोक काय बी बोला त्या
काय नाही.
गावात सोडलेलं आहे
हा,
हा वळू, हे गावातले वळू.
तुम्ही एक नंबरचे छपरी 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 ती.
आणि तुम्ही ह्यांच्याशी बोलता का?
अगे मी नाही बोलत, तेच माझ्याशी बोलत होते.
बाबूराव काय झालं आता?
तुला तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती बरं, काही
काय राहील आता आपण तर काही बोललोय नाही काहीच नाही.
अरे पाक्या,
हं?
अपेक्षा नव्हती.
अरे मी इथं बसलेली होती, हे आले मग हे आले, मग मी आम्ही गप्पा मारत बसलो घडी म्हटलं जावा आता, तर तेवढं तुम्ही दोघं आले.
हा हा काय नाही काय नाही गप्पा.
घरी जायचं ना उठून घरी.
हा चाललेच
हा,
काही बोललं का?
होते.
यांच्या सोबत जर बघितलं ना तुला,
का तो आहे नाही नाही तो आईला काय आम्ही वाईट बोललो का विचार बरं. हा मग
नाही नाही, तुम्ही वाईट बोलतच नाही.
आता ते सांगणार आहे का काय बोलले तुम्ही?
हम्म
मग
काय हा
बरं आता मस्त आम्ही गप्पा मारतो, तुम्ही नव्हते तोपर्यंत, तुम्हाला आले ना घाबरून गेले बिचारी.
मग
कोणी बघितलं ना तुला काय नाव ठेवते लोक, सांगता यायचं नाही.
होय,
अरे पण तो आईने तुला जन्म दिला, तो नाही
बघितलं ना आता ते काय म्हणतायत.
मग
दिला तुला जन्म.
तुम्ही आले म्हणून घाबरले.
बरोबर बोलते माझं पोरग.
चव चव घाल नको तू आपली.
नाही नाही मी चालले बाबा, आणि याच्या पुढे दोघांनी मी माझ्या घरी यायचं नाही आणि रानात यायचं नाही, पहिले सांगून ठेवते.
हा, कारण हे जर कुठून चालले ना गावातून, ज्याच्या घरी पोरी आहेत का त्यांचे घरचे आहेत ना, त्या पोरीचे आई बाप दरवाजा लावून घेतात.
हा हा मग
एवढी नालायक माणसं आहेत.
हे दिसले तरी पण यांच्या एवढ्या नजरा घाण आहे त्यांच्या.
नालायक नाही ते काय लय मान आलाय की बघ बघ आता कसे.
हा हा,
नाही हे बाबूरावकडं गेले होते पाहत
यांच्या
हा
पाहत असते
तुम्ही पण तसलेच आहे, समजलं का?
तुम्ही पण नका तुमच्या कपड्यावर नका जाऊ.
तुम्हाला पण गावात असंच सोडलेलं आहे, लय
हा
यांच्या घरासमोरून कोणती बाई माणूस जात नाही, लांबून जाईन फिरून, पण यांच्या घरासमोरून कोणी जात नाही.
बोलू नका.
एवढे
मग
नाही ते आहे म्हणा आपल्या घरा पुढून आली माझ्या घरात.
नालायक आहे ते.
आणि ते काय झालं बाया काय नाही माहिती का, तिला खोल आली ना गटरीची,
ह्यांना जरा बाई दिसली की झालं.
हम्म
हा हा
त्याला ते उड्या मारता येते का.
हा
तर तुम्ही जरा उड्या मारा म्हणजे बुद्धी येईल.
बरं कशा उड्या मारते? अक्कल येईल अक्कल.
नालीत घालून मारलं पाहिजे, नालीत.
बरं जाऊ दे पक्का, तू असं काय पाहिलं का बरं तेवढं संताप करू राहिला?
का बरं एवढं तापला करत
अरे मला माहिती आहे ना तुम्ही कोणत्या लायकीचे
काय?
अरे लोक काय बी सावळीची बावळी
येत.
अरे तो असंच.
करते.
लोकांचं काय नाही मला कळत.
अहो लोक असंच नाही बोलणार, ते वळणाचे आहेत तुम्ही म्हणून लोक
अरे साबा,
हा
बोलतात.
ए साबा, या पोराचे चार वगैरे आपण मिटवले गावामध्ये.
हा हा मग
माझं काय मिटेल तुम्ही?
काय
काय बोलत तात्या चाल, तात्या चाल.
नाही नाही, टकीच्या पुरीचं कोणी वर आणलं होतं?
कोणावर आणलं होतं?
कोणावर आणलं होतं
टकेच्या पुरीचं कोणावर आणलं होतं?
काय
मग?
यांचं काय ऐकत ती
तेव्हा आमच्याच पाया पडा,
हा
ए अगं ए यांच्या
आमच्याच पाया पडायला लागले.
तुला
यांनाच बोले मुद्दाम करू
हा?
विश्वास नाही माझ्यावर.
राहिले.
वहिनी मी दवाखान्यात नेलं होतं मी.
अरे नालाय काय
हो का बसा, काय वहिनी वहिनी म्हण नका.
ए करतो
हा
तवा बरोबर का सुनबाई? म्हणा तात्या चला तेवढं मिटून द्या म्हणून.
हा
हो
हा?
तुम्ही ना शांत बसा,
कोण
हा
तू आई म्हणा त्याला दोघांनाच घेऊन जा मिटवायला.
माझ्या नवऱ्याला काय पण बोलू नका.
हा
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 हा?
कोणती ठकी का ठुकी मला माहित नाही.
हा
का
हा
मला माझ्या नवऱ्यावर तेवढा
आता लग्न
एवढी भोकी
विश्वास आहे, समजलं
झालं
आता
ते ठकी
का?
लग्न झालं ना, आता लग्न झालं बरोबर झालं.
अजूनपर्यंत ठकी कोणी पाहिली नाही.
ए लावा लाव करते
हा
हा
याला सवय
अरे ते काय आता त्यांचं पित्तळ उघड पडायला लागलं ना की असे भांडणं लावून राहिले
हा
हा ना?
काही नका सांगू.
तुम्ही असं करायला लागले, स्वतःच ठेवायला लागले झाकून आणि दुसऱ्यांचं
बरं ते बरं बाबराव ते
आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
बघायचं.
नाव सांगता आठवलं तिला, टकीच्या पुरीचं नाव सांगते.
ठीक आहे, पुरीचं नाव माहिती का तुला?
मला काय माहित, मला ठकीच
नाही
मंगी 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 मंगी.
माहित नाही.
मग
हा
कोणती मंगीन तो
हा
मंगीन चंगी आम्हाला नाही माहिती मंगीन चंगी.
हा स्वांग्या हो.
वड्या वड्या वड्याला पळायचा.
एक मिनिट हाय ना त्यांचं माझ्या समोर आणू तिला, मग मी
हा
हा
माझं बघन.
हा, तो काय पाहणार आहे, काय
माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही काय.
दोन
म्हणणार आहे वय?
हा मग मी माझं बघन, तुम्ही तुमचं
दोन मिनिट थांब.
दाखव रे, दाखव दाखव.
बघायचं.
डोळ्यांनी बघितला का? डोळ्यांनी
याला फोटो काढेल पाय. हा घे पाहू पाय आहे का?
फोटोच काढत बसा लोकांचे.
दाढी सुद्धा नव्हती तेव्हा.
काय ते?
तेव्हा दाढी नव्हती.
काय मैत्रीचे फोटो तेवढं दिसतं, दिलंय फ्रेंडशिप.
हा आणि ते लहानपणी ते लहानपणी
गळ्यात आणलं.
अरे आम्ही कॉलेजला होतो, आमची
त्याच्या शाळेतली.
हा
गॅदरिंगच्या टायमाची फोटो.
हा हा
तेव्हा पाय.
गॅदरिंग
नाही चांगलं चांगलं चालतं,
अहो चालते ते.
stand up stand up
चालेल चालेल चालेल, काही नाही काही नाही,
तुला चालत ना, आमचं काय पोट दुखत.
stand up असतो ना, स्टँडअप स्टँडअप.
चालेल, आम्हाला काय फरक पडायचं
हा पण मग
ए
हे बघा मला माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे.
दुसऱ्याचं नाव नको बदनाम करू.
तुम्ही येऊ नका, तुम्ही माझं नाव बदनाम करू नका.
हा बरं वहीन तुम्ही या कधी मग तिकडं.
आणि तुम्ही
आम्ही नाही रिकामी यायला.
बघा किती नीच माणूस
नालाय का?
अरे अरे भेटा ना
आहे. हा
देठ देठ देठ.
मार ना.
हा
ए, अरे मोठे लोक.
चांगला घोडा. हा
अक्कल आहे का तुला? शोभत का बोलायला?
हा
हा
अरे गप्पा मारलं म्हणलं मी.
नीट बोलायचं नाही तर मी पण
जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं.
अरे
हाणन.
हा
काम धंदे करा, काहीतरी काम धंदे करा, तुमचा वेळ जाईल, दोन पैसे येतील.
तुझी पद्धत आहे का? पद्धत आहे
करायचं कोणासाठी बाबा सांग बरं, तर बायको नाही
हा
काय आता आम्हाला तर बाबा माहित बायको
काय नाही.
बायको नाही कोणी नाही म्हणून काय दुसऱ्यांच्या बाया बघणार का
मारून जाईल.
हा
तुम्ही?
अशी लग्न नाही होणार तुमचे.
हा
आता राहिलं कोण देणार यांना पोरी?
गावातले ओळू ओळू नुसते रिकाम टेकडे कोण देत माय अशांना टोनग्यांना.
नाही तिलाच
ए तवारी गेली राग राग, ती बोलून घे,
थोड्यासाठी कशाला करता?
तिलाच बोलून घेतो.
म्हणजे आपण दोघं एकत्र गप्पा मारू.
जातो बाले भले पाय काय धरणार.
ते पाहिलं का?
तुमच्या बायकोला बोलवा म्हणजे
काय बोल ए नाले
काय
एकत्र येऊन गप्पा मार.
अरे
काय बोल राहिले तू?
हा बघ ना आता कसं लागलं.
माली बोलायला, माली बोलायला ती वर जाईल ना.
मग तू काय मा बायको
मग तुम्ही बी जा वर आता, तुम्ही बी जा वर.
तुला ना हा तो वय काय, तू बोलतो काय, तुला पटत
हा
हा
का?
मग
चाबराय चाबरा.
वय रे नालाय का?
त्या आयला त्यामुळे माझी इज्जत गेली.
काय बोल राहिला तू
हा लय इज्जत कमवली होती आधी.
मग
स्वांग्या?
या आजकालची शेंबडी पोरगी घेऊन काय बी बोल राहिली.
मग
हा ना ते
हा काय पण काय बोलतीये?
बरोबर आहे. हा
माय बायकोला काही नको बोल, निघ चल,
बरोबर आहे पुरे.
काय भोय बस झालं
निघ
ए पुरे,
तुझं आलं.
निघ
तुला पटत का बोलायचं हा
ओ मला बघा अंगाला हात लावतोय ह्यो माणूस.
मग
नाही
हा हा
काय
देते ढकलून चांगली एक लाट ढोंगणावर मारून चांगले.
अरे
खाल खाल टोक घालते.
निघ इथून चल.
ओ जाऊ द्या
हा इथं दिसला ना असा
निघ.
बरं जाऊ दे वहिनी, येतो मग.
टाक
हा निघा चला.
राग नका मानो.
हा निघा निघा.
रागडा का माणूस परत आमच्या वावरात दिसले, इथं तिथं दिसले ना उचलूनच आपतील.
ठीक आहे,
येलो येलो आहे ना परत निघ निघ.
आता नको मारू, आधी नव्हतं कळत का?
जेव्हा मारायची वेळ होती तेव्हा बसत गुलू गुलू करत तिथं.
आता नाटक करती इथं. तिला गोड लागत गप्पा मारायला त्यांच्यासोबत.
ए अरे मी जाणारच होते तेवढं तुम्ही आले.
हा
आम्ही ना सगळे तिथून मज्जा बघत होतो, समजलं का तुमची?
मग ते मला बोलत होते म्हणून मी बोलत होते त्यांच्याशी.
काय बोलत होते?
काय बोलायचं, काय बोलायचं?
एवढं गुलू गुलू बोलत होत्या.
काय तुझे काय पाहुणे कधी?
नाही मा पाहुणे बिहुणे कोण नाही ते.
हा का माहेरचे लोक आहेत तो या?
अरे ते मला वहिनी म्हणत्या.
चल घरी. बहिणी मानत्या हे मानत्या.
अजिबात ते दिसलं नाही पाहिजे ह्याच्या पुढून इथं.
इकडे यायचंच नाही वावरात, घरी काम करायचं, स्वयंपाक करायचा.
त्या कुत्र्यांमुळे मला पोरगण सून बोलू राहिलं.
हा यायचं नाही इकडं.
येतच नाही बाबा आता, बस का.
हा चव घाल का आमची.
हा तुमची काय चव घालायची रे?
मग काय राहिलं आता?
हा.
आयला तर हा का होतो सम्या इकडे जाऊन अडकल्या बाहेरचं. लवकर आलं म्हणजे बरोबर. काय आला का?
गावरा काय काय या पोरानं बेइज्जत केली आपल्याला.
हा आयला आता तर शेंबडं ये.
हा हा ना, अरे खुशाल रापराप मारू राहिले माय टेकावले ना यायला.
हं? हा ना, माझ्या दोन टेका जरा. पण आपण
पण बाबरू एक आहे बा, बायको जवळ असल्याशिवाय मजा नाही बरं.
काय नाही रे बायको लागतीच तर काल आपण गेला असतो.
आता आपली जर बायको असती आपण असं बरं, आपल्याला काही भेटत का?
नाही बा, गप्पा मारायचं काय केलं आपण तिथे जाऊन?
नुसतं आपण गप्पाच मारतो. हा काय फक्त दोन चार गप्पा मारतो, एवढं एवढं हसत येते बाई, तेवढ्यावरच आपलं काम चाललं तर.
बस बस. पण ते आलं ती पोरं, आताची पोरं ती बोलायला लागली, ती सून करून आणली ती.
हा ना, तेच ना मग आयला लय काय डोकं चालव काही कळा ना काय.
हा समा एक विचार करू आपण. गेलाय ना एखाद्या लग्न करत आली का तिकडून घेऊन जाऊ साईडला.
हा अरे नाही बाबा, पलटी मारती ना, पाहिलं नाही का?
ती अशी येतच नाही रे बाहेर.
नाही अगोदर चांगली गप्पा मारते आपल्याशी, आणि जेव्हा पोरगण सून पाहिलं ना बाई बेडकली ना मग चायला म्हणजे आपणच चुकीचे.
अरे हा बिफारली डायरेक्ट. बरं एकर त्याच्या आईचं माकड तोंडाच्या होताचे त्याचे 2-3 लपडे आपण मिटवले.
हा ना, हा ना, त्या मुंगूस तोंडाने पाहिले त्या टकीच्या पुरीचं वर आणलं पाहिलं, पण ती शंभडी त्याची बायको ठीक आहे.
हा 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 तिला आली ते मग ते मित्र आहे ते, मित्र आहे.
हा ना, म्हणून ते जाकाड आल्या जाकाड आल्या.
हा
यायचे खेळ मेश आता काय म्हणजे खरं बोलावं तर लोकांना पटत नाही. आणि आपलं काही नसताना आपण काही खूप भावनेने जातो का तिथं?
नाही हो, नाही नाही हो, नाही. हाय वहिनी नातं ना आपण बुवा जाऊ बा टाइमपासला.
मग हाय बुवा, चला सारखे वारखे मग जातो आपण, थोडं अशी मजा करतो, दुसरं काय.
हा मग बरं जाऊ बरं, तुझीच बायको घेऊन ये.
नाही मी बाईक घेऊन येतो, तुला एक पाहतो बरं काय, एक ना ऐक ना.
नाही पाय नाही रे, तवर तवाल घेऊन ये.
नाही नाही नाही, तिकडे आहे ना, तिकडे जायला नाही, तिकडे आहे ना मा बायकोने सांगितलं तिची एक चुलत बहीण आहे.
हा हा का?
हा तिला तिच्या नावावर वारून जायला.
हे मग पाय ना मग.
हा मग मी सांगितलं तिला, आता गोड बोलायला लागली ती माझ्याशी.
मग काय करू आपण दोघे जातो बायकोला घ्यायला आणि तशीच ती मग हा
हा हा जर झालं ना तर लगेच माळे टाकून आणू, आपली दोघांची सोय होऊन जाईल.
मग त्याला वर काम होईल.
टेन्शन तुला बायको येऊन जाईल, कोण जाते.
हा मग काय, हा आणि तवाली राग राग जाईल ती घेऊन येऊ.
हा मग बरं ते या ना, ती पण येईल नाही का, मग दोघी बी समजा एकमेकीवर राग भरल्या तर कधी तुझ्याकडे जाईल कधी माझ्याकडे जाईल असं.
हा हा बाकी जाईल. हा चालेल. हा चाल
हे पण मग मी काय म्हणतो, हे गावात तर नाही करणार सगळ्या.
त्या त्याच्या आईचं त्याचं कसं काय करते गावात, आज कसं काय करते ते?
हा ते आहे म्हणा. हा मग त्याची आई आहे ना, त्याची आईची बीजच आहे ना.
इज्जत हो, इज्जत आहे ना शेवटी. मग आपण आपल्या तोंडाने नाही बोलायचं कोणाला, मरू दे.
हा पण मग नाही ना, आपण कायला बोलायचं, आपण काय सांगणार की एवढ्या शामड्याकडून आपण मार खाल्ला म्हणून.
वा तेच ना मग असं.
मी नाही सांगणार, मी पण नाही बोलणार कोणा.
मी तर नाही बोलणारच नाही भाऊ. काय हे जाऊ रोज गावात गप्पा मारी जाऊ, मरू दे. चाल.
चाल मग एक काम करतो मी, तिला आहे ना उद्या फोन करतो.
हा हा फोन कर.
हा तिला पुन्हा विचारतो, तिला विचारतो त्या.
हा येऊ का बाबराव?
हा बाबूराव मी येतो म्हणून.
बाबराव मी येतो म्हणा. हा
असं करून घेऊ. चला, जायचं नाही बरं का तिच्याकडे.
नाही बरं, तिचा विषय तिचा विषय सोडून द्यायचा.
ते वावरात बी पाय द्यायचं नाही आणि त्या घराकडे सुद्धा पाहायचं नाही.
आणि ते शेंबड्या परत तिच्या आल्या, त्याला म्हणत काय ताकद, फक्त लपडे कर गावामध्ये.
हा. नाही, तो जर आता घावला ना आणि त्याचं तंगड बिंगडच काढून टाकेल मी.
हा, फक्त त्याला आपल्या गावाला पाहिजे आता.
हा, आता कसं चुका आपली होती ना, नाही तर आपण काय मार खातो.
चूक आपली होती, कारण त्याच्या वावरात होतो आणि त्याच्या आईशी बोलत होतो, त्याच्यामुळे तो आपल्याला पॉईंट मध्ये धरत आहे ना.
हा, त्याच्या आईशी बोलत होतो. हा, मग हा, नाही, हा, सापडेल तू घावाल कुठे ना कुठे घावाल.
सापडेल तो आपल्याला, कुठे जाणार नाही. वर्षाचे 365 दिवस आहे, एक दिवस तरी उगेल त्याला.
मग हा, मग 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 कार्यक्रमच.
मग एकदा धरल्यावर सोडायचं नाही. चाल पो. हा हा.
हा, चल.